INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स अर्थात एनडीएचे संसदीय पक्षनेते नरेंद्र मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पंतप्रधानपदाची शपथ देण्यात आली.
मैं
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
मैं
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के प्रधानमंत्री के रूप में।
त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्ष पूर्वमंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली त्यांच्या वडवली येथील जनसंपर्क कार्यालयात भाजपा कार्यकर्त्यांसाठी सदर सोहळ्याचे थेट प्रक्षेपणाचे आयोजन करण्यात आले. सदर सोहळ्यानिमित्त आनंदोत्सव साजरा करताना ढोल ताशांच्या गजरात तसेच फटाक्यांच्या अद्वितीय आतिषबाजीच्या माध्यमातून तसेच प्रामुख्याने असंख्य भाजपा कार्यकर्ते तथा पदाधिकाऱ्यांच्या विशेष साक्षीने जणू दिवाळी दसरा सदृश सण साजरा करण्यात आला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत तसेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर सोहळ्याचा औपचारिक श्रीगणेशा करण्यात आला. भारतीय जनता पक्ष पूर्वमंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर आनंदोत्सव सोहळा तसेच रॅलीला भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुळे पाटील, जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे, समाजसेवक विश्वजित करंजुळे, भारतीय जनता पक्ष कल्याण ग्रामीण उपाध्यक्ष संजय आदक, भारतीय जनता पक्ष शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर, दिलीप साठे, वृंदा पटवर्धन, महेश मोरे, किशोर शिंदे, दिलीप कणसे, अप्पा कुलकर्णी, श्रेया जेमसे, कुसुम रोहिदास, मंजू धल, सुरेखा शहा, ईश्वर गुंजाळ, अभय सोमण, श्रीकांत कर्वे, बालसुंदर मुदलियार, विजय सुर्वे, माधवी सिंग, उज्ज्वला कळंबळेकर, आशिष साळवे, संकेत पार्टे, शैलेश झेमसे, भगवंतभाई सोलंकी, कैलास जाधव, विजय जाधव, विमल पाटील, श्यामल पाटणकर, रेखा पांडे, दीप्ती अरविंदवाडी तसेच पश्चिमेकडील भाजप महिला नगरसेविका वंदना पाटील, महिला आघाडी पश्चिम शहराध्यक्षा देविका गारुंगे, श्रद्धा गुंजाळ, साईनाथ गुंजाळ, प्रदीप गुप्ता, संदीप गुप्ता, सूर्यकांत त्रिपाठी, कार्तिकेयन, हेमा सिंग, महेंद्र चौधरी, लक्ष्मण यादव, यतीन श्रीवास्तव, रामू यादव, प्रमोद दुबे, दिलीप कांबळे, अमित चौधरी, तंगराज नाडर अशा इतर अनेक भारतीय जनता पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त असा सक्रिय सहभाग नोंदवला. भारतीय जनता पक्ष पूर्वमंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी शपथग्रहण सोहळ्याअंतर्गत आयोजित सदर आनंदोत्सव सण साजरा करताना अनेक नागरिकांना लाडू तसेच मिठाई आदी मिष्ठान्नाचे वाटप करण्यात आले. तसेच भारतीय जनता पक्ष तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी देखील करण्यात आली. Bureau report, India Times News.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
अरे देश का नेता कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो?
हनुमान की, शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी! हर बार, हर बार एनडीए सरकार, हर बार, हर बार, हर बार भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! अखंड.
भारत अखंड भारत, अखंड भारत, समर्थ भारत.
जय भवानी जय शिवाजी हा जयघोष पूर्ण अंबरनाथमध्ये, अंबरनाथ शहरामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने गाजलेला आहे. अंबरनाथ भाजपच्या वतीने देशामध्ये तिसऱ्यांदा शपथविधी घेणारे आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दिल्लीमध्ये शपथ घेत आहेत आणि इथे जल्लोष साजरा होत आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर देशाचं भविष्य उज्ज्वल आहे आणि उज्ज्वल भविष्यासाठी संपूर्ण अंबरनाथकरांनी त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. अंबरनाथच्या भाजपच्या वतीने सर्व कार्यकर्ता हा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करून हा जल्लोष साजरा केलेला आहे. नरेंद्र मोदीजी आगामी काळामध्ये देशाचं भवितव्य उज्ज्वल करणार आहेत. त्यांना सपोर्ट करण्यासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आज इथे जमलेला आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचे त्रिरत्न नेतृत्व, देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यामुळे अंबरनाथ भारतीय जनता पार्टीतर्फे सर्व कार्यकर्त्यांमार्फत आज जल्लोष साजरा करण्यात येत आहे व पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देण्यात येत आहे. एन डी एच्या माध्यमातून आज तीनशे प्लस खासदारांची संख्या घेऊन आज येथे एन डी एचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि या सरकारच्या माध्यमातून मागील दहा वर्षाच्या कालावधी विकासाची कामं झाली होती, त्याच पद्धतीची कामं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून या पुढील काळामध्ये होतील ही अपेक्षा सर्व नागरिकांची आहे. म्हणूनच संपूर्ण भारताच्या जनतेने भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून दोनशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त खासदार आज निवडून दिलेले आहे. त्याच इंडिया आघाडीला शंभरही खासदार मिळालेले नाहीयेत आणि त्यांनी देशाच्या सत्ता स्थापनेचे स्वप-, स्वप्न बघितलेले होते, ते त्यांचे स्वप्न अधुरेच राहिलेले आहे. पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी एन डी एचे प्रमुखपदी नियुक्त झाले आणि पंतप्रधान झाल्याबद्दल सर्व नागरिकांच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आदरणीय जगातले सर्व जग ज्यांना राजकीय गुरु मानतं असे आमचे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि ही शपथ घेत असताना शंभर दिवसाचा कार्यक्रम त्यांनी जाहीर केला.
या देशाला नरेंद्र मोदी साहेब यांच्यासारख्या पंतप्रधानाची गरज आहे, परंतु काही विघ्नसंतोषी लोकांनी त्याच्यामध्ये विघ्न घालण्याचा प्रयत्न केला, पण जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली. ही सत्य घटना आपल्या समोर सगळ्यांना माहीत आहे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी दहा वर्षामध्ये जो विकास केला आहे देशाचा, तो सत्तर वर्षे साठ वर्ष विकास होऊ शकला नाही. लहान युवक, महिला, वृद्ध या सर्वांचा विचार करून जो विचार करतो आणि बजेट तयार करून जो जगा जगातल्या भारतातल्या सर्व नागरिकांना न्याय देतात, असे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या आज शपथविधी झालेला आहे आणि त्यांच्या पंत पुढील पंतप्रधान पदाच्या कार्यकालाला आपल्या या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.
सरकार, एनडीए सरकार, बार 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 बार.